बांधकाम कामगारांना दहा हजार रुपये बोनस द्या, मनसे कामगार सेनेचे कामगार आयुक्तांना निवेदन. कोल्हापूर जिल्ह्यात बांधकाम कामगारांची संख्या मोठी आहे. दोन हजार तेरा साली बांधकाम कामगार मंडळाची स्थापना करण्यात आली आहे. दोन हजार एकवीसच्या न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे दीपावलीसाठी बांधकाम कामगारांना प्रत्येकी दहा हजार रुपये बोनस देण्यात यावा, अशा मागणीचं निवेदन मनसे कामगार सेनेच्या वतीनं सहाय्यक कामगार आयुक्त जानकी भोईटे यांना देण्यात आलंय.
या निवेदनात दोन हजार तेरा साली बांधकाम कामगारांचे मंडळ स्थापनेपासून आज तागायत बांधकाम कामगार कल्याण मंडळाकडे कोट्यवधी रुपये जमा झालेत. दीपावली बोनस बांधकाम कामगारांना मिळण्यासाठी अनेक निवेदनं दिली आहेत. सन दोन हजार एकवीस साली कोर्टामध्ये कॅव्हेट दाखल केलं होतं. कोर्टाने देखील बांधकाम कामगारांना दहा हजार रुपये बोनस देण्याचे आदेश केले होते. याची अंमलबजावणी अद्याप झाली नाही. कोर्टाच्या निर्णयानुसार आदेशाचे पालन करत बांधकाम कामगारांना दीपावली बोनस लवकर द्यावा, तसेच दोन महिने बांधकाम कामगारांना भांडी संच दिले नाही तो देण्यात यावा, तसेच कामगारांचे प्रश्न मार्गी लावावे असं म्हटलंय. यावेळी रवी गोंदकर, महेश शेंडे, प्रताप पाटील, मनोहर जोशी, शहाजी भोसले, रसिका साळुंके, स्नेहा सुतार, गंगा माळगे, अर्जुन माळी, राजेश माळी, श्याम येशाळ यांच्यासह बांधकाम कामगार मनसे कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.